पशुपालक मित्रांनो नमस्कार, Gopal Mitra YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या गाई म्हशींमध्ये अनेक वेळेस माज न करणे, माज केला तर तो ओळखू न येणे, माज खूप काळ लांबणे, त्याचबरोबर माजामध्ये जरी गाई आल्या, म्हशी आल्या तरी त्या गाभण न राहणे, त्यांचं बीजांड न सुटणे, बीजांड सुटलं तर पुन्हा त्या गाभण न राहून माजावरच न येणे, अशा अनेक वेगवेगळ्या समस्या आपल्याला जाणून येतात. या सगळ्या समस्यांचं एक खूप चांगलं उत्तर आपल्याकडे आहे, ज्याला आपण GPG protocol किंवा सिंक्रोनायझेशन ऑफ इस्ट्रस असं म्हणतो. मित्रांनो, याचे आणखी काही फायदे आहेत. हे नेमकी काय आहे सगळं तंत्रज्ञान, हे कसं वापरायचं, याचा आपल्या गोठ्यात वापरला तर काय फायदा होईल, ते सगळं आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की यामध्ये जे काही इंजेक्शन सांगणार आहे ते फक्त आणि फक्त पशुवैद्यकांच्या सल्ल्यानेच वापरायचे आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे सगळं करायचं आहे. कृपया स्वतः आपल्या गोठ्यावर असे प्रयोग आपण स्वतःहून करू नये, कारण यामध्ये जर गायी कमी दिवसाच्या गाभण असतील तर आपल्या गायी म्हशी गाभडण्याची सुद्धा शक्यता असते. त्यामुळे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणा सर्वांस विनंती आहे, हा फक्त आपल्या माहितीसाठीचा व्हिडिओ आहे, कृपया कुणीही याचा स्वतः पशुपालकांनी वापर करू नये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. काय आहे GPG protocol? यामध्ये आपण काही इंजेक्शन वापरून आपल्या गाई म्हशीला ठरवून माजावर आणतो आणि माजावर आली की ठरवून ठरलेल्या वेळेस आपण त्याला कृत्रिम रेतन करतो. मग हे कसं साध्य करतो किंवा आपण का करायचं हे सगळं? अनेक वेळेस आपण बघतो मित्रांनो, ज्या हायल्डर गायी आहेत, हायल्डर म्हशी आहेत, त्यांच्यामध्ये आपल्याला 45 ते 50 दिवसामध्ये पहिला माज मिळालाच पाहिजे, परंतु तो मिळत नाही. मग अशा वेळेस गाई म्हशी अनिस्ट्रसमध्ये असतात, त्या माजावर येत नाहीत. मग अशाच काही गाई म्हशी असतील किंवा काही गाई म्हशींमध्ये माज केला जातो, परंतु तो आपल्याला पूर्ण लक्षणांना दाखवल्यामुळे कळूनच येत नाही किंवा आपण त्याला मुका माज म्हणतो, अशा कंडिशन असतील. किंवा अनेक वेळेस गाय म्हैस माजावर येते तर तिचा माजाचा काळ खूप मोठा असतो, मग सिमेंट कधी सोडायचं ही आपल्या पुढे खूप मोठी एक शंका असते की डॉक्टर आपण 4-4 दिवस आता इथं माज राहतो तर सिमेंट कधी वापरायचं किंवा मग कृत्रिम रेतन कधी करायचं. त्याचबरोबर अनेक वेळेस आपण गाई म्हैस माजावर येऊन गेली तरी तिचे जे काही बीजांड तयार होतात ते सुटत नाही. मग अशा सगळ्या वेळेस आपल्याला तिथे हे GPG protocol वापरावं लागतं. त्याचबरोबर मित्रांनो, अनेक वेळेस काही मोठे गोठे असतात, तिथे 100, 50, 200, 400 जर जनावर असतील तर तिथे प्रत्येक गाईचा माज ओळखणे, त्यावेळेस डॉक्टर उपलब्ध असणे आणि ती योग्य वेळेत कृत्रिम रेतन करणे शक्य होत नाही. अशा वेळेस ठरवून 10, 15, 20 गाई एकाच वेळेस माजावर आणायच्या आणि त्यांना एकाच वेळेस आपण कृत्रिम रेतन करायचं, अशा पद्धतीने आपण या तंत्रज्ञानाचा वापर करू शकतो. यासाठी जर आपण अशा पद्धतीने जर केलं तर मोठ्या गोठ्यांवर आपल्याला कृत्रिम रेतन करणं सोपं जातं, त्यासाठी लागणारे जे काही सिमेंटचे डोसेस आहेत ते आणून ठेवणं सोपं जातं. त्याचबरोबर गायी जर सगळ्याच एका वेळेस गाभण राहिल्या तर ते विताना सुद्धा एकाच वेळेस येणार आहेत, त्यामुळे त्याचं गाभण काळातलं व्यवस्थापन असेल, विण्याचं व्यवस्थापन असेल, विल्यानंतरचं जे काही दूध उत्पादनाच्या जे टप्पे आहेत ते सगळे एकसारखे असतील तर त्यांचं आहार नियोजन असेल, या सगळ्या गोष्टी यामुळे योग्य पद्धतीने करणं शक्य होतं. म्हणून हा GPG protocol अनेक ठिकाणी वापरला जातो.
मग हे सगळं करत असताना नेमकी हे कसं करायचं ते जाणून घेऊया. मित्रांनो, यामध्ये 3 इंजेक्शनचे डोस असतात. 0 दिवस म्हणजे जो पहिला दिवस आहे त्या दिवशी आपण GnRH injection देतो. त्यानंतर डे 7 म्हणजे जर आपण पहिला दिवस 0 धरला तर 7व्या दिवशी किंवा पहिला दिवस 1 धरला तर 8व्या दिवशी आपल्याला PGF2 alpha याचं इंजेक्शन द्यायचं असतं. आणि पुन्हा त्यानंतर 2 दिवसांनी म्हणजे जर पहिला दिवस 0 धरला तर 9व्या दिवशी किंवा पहिला दिवस जर 1 धरला तर 10व्या दिवशी आपल्याला GnRH injection द्यायचं. तर मित्रांनो, आणि हे GnRH injection ज्यावेळेस देतो आपण तर अनेक वेळेस आपल्याला असं आढळून येतं की ते इंजेक्शन देतानाच गाई म्हशी माजावर असतात, तर आपण तिथे जे तिसरं इंजेक्शन देतो त्यावेळेसच आपण सिमेन सोडू शकतो आणि ते इंजेक्शन देऊन टाकू शकतो. किंवा अनेक वेळेस त्यावेळेस माज दाखवत नाही तर त्यावेळेस आपण इंजेक्शन देतो आणि त्यानंतर बरोबर 16 ते 20 तासाच्या दरम्यान आपण तिथे कृत्रिम रेतन करतो. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने हा प्रोटोकॉल आहे. आता यातलं नेमकी हे काम कसं करतं? GnRH जे इंजेक्शन आहे, गोनॅडोट्रॉपिक रिलीजिंग हार्मोन जो आहे, हा हार्मोन जो आहे आपल्या पिट्युटरी ग्लँड म्हणजे आपल्या मेंदूमध्ये पिट्युटरी ग्लँड असते, तिथून LH आणि FSH luteinising hormone आणि फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन हे दोन्ही हार्मोन सिक्रेट करण्याचं काम करतो, ज्यामुळे गाई म्हशीमधले जे माजाचं चक्र आहे ते व्यवस्थितरित्या सुरू होतं आणि ओव्हरीवर जे काही फॉलिकल तयार होणार आहे, जे नवीन बीजांड तयार होणार आहे त्याला सुरुवात होते. जर ते झालं तर ठीक, जर नाही झालं, ओव्हरीवर जर CL असेल म्हणजे कार्पस लुटियम असेल, कार्पस लुटियम असेल तर तिथे प्रोजेस्टेरॉन तयार होत राहतो आणि मग गाय म्हैस माजावर येत नाही. मग असा जर CL तिथे असेल तर मग पहिल्या इंजेक्शननी त्याला काही फरक पडत नाही. मग ज्यावेळेस आपण दुसरं इंजेक्शन देतो PGF2 alpha, तर त्यावेळेस त्या कार्पस लुटियमला डिसइंटिग्रेट करण्याचं किंवा तो घालवण्याचं काम हे इंजेक्शन करतं आणि तो गेला की बरोबर आपलं दुसरं इंजेक्शन झाल्यानंतर 2 दिवसांनी आपण तिसरं इंजेक्शन देतो. त्यावेळेस जे काही फॉलिकल वाढायला सुरुवात झालेली असते त्याचं मॅच्युरेशन करून गाय माजावर आणण्याचं काम तिसरं इंजेक्शन करतं. जर कार्पस लुटियम नसेलच तर मग मधल्या इंजेक्शनने काही होत नाही. पहिल्या इंजेक्शनने फॉलिकल सुरू झालेले आहेत आणि तिसऱ्या इंजेक्शनने ती चांगल्या पद्धतीने माजावर येते. अशा पद्धतीने आपण ठरवून गाईला माजावर आणतो, तिथे माज ओळखण्याची गरज राहत नाही आणि मग बरोबर ठरलेल्या वेळेस म्हणजे तिसरं इंजेक्शन दिल्यानंतर आपण 16 ते 20 तासाने आपण गाईला कृत्रिम रेतन करतो. आता मित्रांनो, हे नेमकी इंजेक्शन कुठले आहेत? तर GnRH जे ॲनालॉग आहे त्याला बुसरलिन ॲसेटेट नावाचा जो घटक आहे त्याचे इंजेक्शन बाजारात मिळतात. ते साधारण 2 खूप चांगले इंजेक्शन आहेत, मी कुठल्याही कंपनीला प्रमोट करत नाही, परंतु ते बाजारात जे अवेलेबल आहे ती नावं सांगतो. त्यामध्ये रिसेप्टल आणि गायनारिच हे 2 इंजेक्शन आहेत. त्यानंतर PGF2 alpha जे आपण 7व्या दिवशी देणार आहोत, तर त्यासाठी प्रेग्मा किंवा वेटमेट हे 2 इंजेक्शन आहेत, दोन्हीपैकी कुठलं वापरू शकतो. आणि पुन्हा तिसरं इंजेक्शन आपण जे देणार GnRH ते म्हणजे रिसेप्टल किंवा गायनारिच. तर आता यांचा डोस किती द्यायचा मित्रांनो? पहिल्या दिवशी गायनारिच किंवा रिसेप्टरला आपल्याला 2.5 ml द्यायचं आणि पुन्हा तिसरा जो डोस आहे त्यावेळेस सुद्धा आपल्याला 2.5 ml तेच इंजेक्शन द्यायचं आणि मधलं जे इंजेक्शन आहे 7व्या दिवशीचं त्या दिवशी आपल्याला 2 ml व्हेटमेट किंवा 2 ml आपण प्रेग्मा हे इंजेक्शन द्यायचे. मित्रांनो, अशा पद्धतीने जर केलं तर आपली गाय म्हैस आपण ठरवून आपल्याला 10व्या दिवशी माजावर आणता येते. ती माजावर आली की योग्य वेळेस ठरवून आपण त्यावेळेस आपण तिला भरवू शकतो. आता हे करत असताना काळजी काय घ्यायची? हे जर इंजेक्शन वापरले म्हणजे आपली गाय म्हैस माजावरच येते का? असं नाही मित्रांनो. जर शरीरात काही घटक कमी असतील तर इंजेक्शन वापरून सुद्धा गाय म्हशी माजावर येणार नाही. त्यासाठी हा प्रोटोकॉल वापरण्यापूर्वी गाई म्हशीला जंत निर्मूलन करणं गरजेचं आहे. जंत निर्मूलन झाल्यानंतर किमान 10 ते 15 दिवस गाई म्हशीला चांगल्या क्वालिटीचं मिनरल मिक्सचर असेल, ट्रेस मिनरल जास्त असलेलं फर्टिलिटी प्रीमिक्स असेल ते आपण गाईसाठी वापरलं पाहिजे आणि हा प्रोटोकॉलच्या दरम्यान सुद्धा आपण ते वापरलं पाहिजे. म्हणजे साधारण रोज 100 ग्रॅम प्रमाणे हे प्रीमिक्स जर आपण वापरलं तर ते 20 दिवस दिलं पाहिजे. म्हणजे प्रोटोकॉल पूर्वी 10 दिवस आणि प्रोटोकॉल सुरू असताना 10 दिवस असं जर दिलं तर आपल्या गाई म्हशी खूप चांगल्या पद्धतीने माजावर येतील आणि मग कृत्रिम रेतन करून सुद्धा त्या गाभण राहतील. त्याचबरोबर मित्रांनो, हे काही जे काही इंजेक्शन देणार आहोत आपण, समजा आपण पहिल्या दिवशी म्हणजे 0 डेला सकाळी 10 वाजता इंजेक्शन दिले तर मग 7व्या दिवशी असेल, 9व्या दिवशी असेल, हे 10 वाजताच इंजेक्शन दिलं गेलं पाहिजे, त्यामध्ये फरक करायला नको. त्याचबरोबर मित्रांनो, हे करत असताना यातला कुठलाही दिवस टाळता येणार नाही. त्याच्यामुळे ही गाय आपण हा प्रोटोकॉल सुरू केल्यानंतर कधी माजावर येणार आहे याचा म्हणजे पूर्ण खात्री करून त्यावेळेस आपले डॉक्टर किंवा कृत्रिम रेतन कार्यकर्ते उपलब्ध असतील, आपल्याला जे काही सिमेन सोडायचे ते उपलब्ध असेल, या सगळ्याची खात्री करून नंतरच्या प्रोटोकॉलला सुरुवात करायची. अशा पद्धतीने जर हा प्रोटोकॉल वापरला तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला रिझल्ट मिळतात. आपल्या गोठ्यावरचं कन्सेप्शन रेट आपण चांगला करू शकतो. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा रिक्वेस्ट, हा प्रोटोकॉल कृपया डॉक्टरांच्या सल्ल्यानेच वापरावा आणि आपल्या गोठ्यावर खूप चांगल्या पद्धतीने फर्टिलिटी वाढेल, कन्सेप्शन रेट वाढेल, यासाठी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. यापेक्षाही आपले काही वेगळे प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून विचारा. काही वेगळ्या विषयांवर व्हिडिओ हवे असतील तर त्याबद्दल सुद्धा कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.